Daksh News, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. आग्रारोड हॉकर्स मुक्तीसाठी मनपाचा कारवाईचा बडगा. किरकोळ भाजी विक्रेतेही आक्रमक, मनपावर धडकला मोर्चा, जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त. धुळे शहरातील जुना आग्रा रोडवरील फेरीवाल्यांविरोधात धुळे मनपा प्रशासनाने धडक मोहीम छेडली. यामुळे आग्रा रोड क्लिअर झाला असला तरी तेथील किरकोळ भाजी विक्रेते कमालीचे संतप्त झाले असल्याचे बघायला मिळाले. दिनांक तीन जानेवारी रोजी फेरीवाल्यांनी मोर्चा काढून मनपा गेटवर ठिय्या आंदोलन केलंय. यावेळी मनपा आणि बांधकाम विभागाचा जाहीर निषेध करीत मनपा विरोधात जोरदार घोषणाबाजी करत निषेध व्यक्त करण्यात आलाय.
गरिबांच्या पोटावर उठणाऱ्या या मनपा अधिकाऱ्यांचा, या बांधकाम विभागाचं करायचं काय? या बांधकाम विभागाचं करायचं काय? आग्रा रोड आम्हाला परत मिळाला. आग्रा रोड.
मनपाने केलेल्या अतिक्रमण निर्मूलनाच्या कारवाईने संतप्त झालेल्या भाजीवाल्यांनी मनपाच्या गेटला टाळे ठोकले असून यावेळी विक्रेते आक्रमक झाल्याचे दिसून आले. मनपाने अतिक्रमण निर्मूलन थांबवावे, अन्यथा मनपा गेटवर अशाच पद्धतीने रोज आंदोलन केले जाईल, शिवाय अधिकाऱ्यांचे वाहन रोखून धरले जाईल अशी प्रतिक्रिया देखील विक्रेत्यांनी दिली आहे.
या ठिकाणी मनपा प्रशासन आणि बांधकाम विभागाच्या संयुक्त विद्यमाने हॉकर झोनला हटाव मोहीम या ठिकाणी राबवण्यात आलेली आहे. त्या अतिक्रमण जे काही आग्रा रोडला झालेलं आहे ते अतिक्रमण हटाव हटवण्याचं काम या ठिकाणी मनपा प्रशासनाकडून सुरू आहे. परंतु हॉकर झोन हा वर्षानुवर्ष गेल्या तीस ते चाळीस वर्षापासून आग्रा रोडला पोट भरतोय आणि कुठल्याही प्रकारचा रोजगार त्या हॉकर धारकांना नाही आणि या मनपा प्रशासनाने अघोषित आणीबाणी लावून आणि या हॉकर झोनवर अतिशय प्रकारे अमानुषपणे अत्याचार या ठिकाणी चालू आहे. हजार हजार दोन दोन हजार रुपये दंड घेऊन पंधरा रुपये रोजाची पा पावती घेतात. तीन हजार लोक आम्ही पावती फाडतो पंधरा रुपये रोजप्रमाणे पावणे दोन कोटी रुपये या मनपा प्रशासनाला आम्ही महसूल देतो, तरीसुद्धा आमच्या या ठिकाणी लोटगाडी धारकांवर अन्याय होतो. ही कारवाई ताबडतोब थांबवावी. आम्हाला दुसरा कुठलाही मार्ग नको आहे, आम्हाला दुसरी कुठलीही जागा नको आहे. आमच्या हॉकर झोनला लोटगाडी धारकांना आम्हाला आग्रा रोडच हवा आहे. आग्रा रोड इतरत्र आम्ही त्या ठिकाणी कुठेही व्यवसाय करणार नाही. आम्हाला दुसरी जागा नको. जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणी आयुक्ताचं दालन आणि या मनपा प्रशासनाचं गेट आम्ही सोडणार नाही. या ठिकाणी आम्ही आज जर आमची मागणी पूर्ण झाली नाही तर उद्या आम्ही या ठिकाणी सहपरिवारासहित बिऱ्हाड आंदोलन या ठिकाणी हॉकर झोनच्या वतीने करू.
धुळे महापालिका प्रशासनाने दोन दिवसांपूर्वी एक पत्रक जारी केले होते. त्यानुसार नगाव बारीपासून मोठ्या पुलापर्यंत विक्री करणाऱ्या हॉकर्स यांना पांझरा नदी किनारी ते हत्ती डोहापर्यंतची जागा दिली होती. तर दसेरा मैदान ते गांधी पुतळापर्यंतच्या फेरीवाल्यांना अग्रवाल भवनपासून पुढे साक्री रोड नदी पुलापर्यंत उभे राहून व्यवसाय करण्यास मुभा दिली होती. या निर्णयाची अंमलबजावणी आजपासून होणार होती, परंतु मनपाने दिलेली पर्यायी जागा न स्वीकारता फेरीवाल्यांनी एकत्र येऊन आंदोलनाची भूमिका घेतली आहे. नागिंद मोरे, Daksh News, धुळे.